आम आदमी पार्टीला 22,000 कोटी जनरेट करायला भ्रष्टाचार संपवून किती वेळ लागणार आहे महाराष्ट्रात मला सांगा. 6 लाख कोटीचं बजेट आहे, 22,000 कोटी म्हणजे किती छोटा अमाऊंट आहे. माझं तर असं त्याच्या पुढे रिडिंग असं गेलेलं आहे, कोळशामध्ये हे ते खूप भ्रष्टाचार आहे. कोळसा घेणं असेल, वीज चोरणं असेल, त्याच्यानंतर मीटरच्या मागे पैसे घेणं असेल, बसवण्यासाठीचा भ्रष्टाचार असेल, हा जर कमी केला ना आपल्याला सरकारमधून पैसे टाकायची सुद्धा गरज नाही आहे महावितरणमध्ये. त्या 20,000 कोटीची त्या महावितरणच्या पैशातूनच आपण मोफत घरगुती वीज देऊ शकतो, हा विश्वास आहे मला. तुम्हाला त्यांना सरळ सरळ सांगावं, 20-22 हजार कोटीचा खर्च आहे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आणि आपण हे करू शकतोय का, तर सरळ करू शकतोय. त्याच्यामुळे तुम्ही कुठंही असं काय म्हणता येईल धजायची गरज नाही की यार खरंच माहीत नाही पैसे जनरेट होतील का नाही, मग दिल्लीत झाले पंजाबमध्ये झाले तर आपण करू शकू का नाही माहीत नाही, हा प्रश्न तुमच्या डोक्यात येऊन जाणार. तुमच्यासमोर हा विषय मांडलाय, हे पूर्ण विचार करून मांडलेला विषय जे ह्याच्यात दिलेलं आहे ना, हे आम आदमी पार्टीचा शब्द आहे की हे सगळं पूर्ण महाराष्ट्रात आपल्याला करता येईल, गॅरंटी ही आपली.
गॅरंटी
तुम्ही तितक्या विश्वासानं समोरच्याशी बोला आणि इतक्या खोलात अभ्यास तुम्हाला सांगतो कोणत्याच पक्षाचा नाही, त्याला घेणं देणं पण नाही त्याला. आणि अजून एक सांगतो तुम्हाला की सिस्टीममध्ये प्रत्येक ठिकाणी 30% फ्लॅट भ्रष्टाचार आहे बरं का. आणि मी जाणून बुजून रेकॉर्डिंग करतोय त्याच्यावर पण बोलतो. टेंडर काढलं की 100 रुपयाचं टेंडर काढलं की 30 रुपये नुसते पैसे वाटण्यात जातात ह्या अधिकाऱ्यांना असेल आणि राजकीय लोकांना असेल. राजकीय लोकांशिवाय भ्रष्टाचार शक्यच नाही या सिस्टीममध्ये. ते 30% तुम्ही विचार करा, 6 लाख कोटीचं बजेट आहे, 30% किती होतात? साहित्रिक 18, साहित्रिक 18 म्हणजे 1,80,000 कोटीचा फ्लॅट भ्रष्टाचार या महाराष्ट्रामध्ये. हे फक्त मी राज्य सरकारचं सांगतो,
फक्त विद्युत नाही, विद्युत नाही, सगळे डिपार्टमेंट, सगळे विभाग.
फक्त नाही, विद्युत पूर्ण तर तुम्ही तितक्या विश्वासानं बोला सगळ्यांना आपण हे करू शकतोय म्हणून. आपल्याला लोक सारखे नाव ठेवतात, फुकट द्यायला तुमच्याकडे काय घरात पैसा आहे काय? घरात नाही पैसा, एवढा पैसा सिस्टीम मध्ये आहे ऑलरेडी.